हाय, स्वागत आहे आपल्या नवीन आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. मी मयुरी. तर काय चाललं आहे तुमचं? झालं का सगळ्यांचं जेवण वगैरे? माझा तर आज उपवास आहे, आज गुरुवार उपवास आहे. आज जेवण वगैरे काय नाही, डायरेक्ट संध्याकाळीच गेले ते बाहेर, तर आत्ता आले. मेथीची भाजी साफ करून ठेवले. आता पिलूने संत्री खाल्ला नाही, केळी खाल्ला नाही, तर पिलूला आता वर चपाती आणि दूध चपाती देते, है ना पिलू? आणि मग तिला औषध देऊन झोपे घालते. औषध द्यायचे तिला, औषध चालू आहे तिला, मोठ्या बाटल्यावरती आहे, औषध चालू आहेत. आणि सकाळी पिलूचा हात त्या दरवाजामध्ये चिमटला, बोटं बोटं म्हणजे तिने एका हातात असं चिमटा बसला जोरात तिच्या हाताला. त्याच्यात ही वाईट लोकांच्या कमेंट, वाईट लोकांनी कमेंट करून करून वैताग दिली नाही मला. मुलांक लक्ष नाही, हे नाही, ते नाही. अरे दादानो, मुलांक लक्ष नाही. लहान 9 दिवस 9 दिवस 9 दिवस मी पोटात घेतले माझ्या मुलांना. आणि मीच नाही, प्रत्येक आई आहे, प्रत्येक आईला माहिती आहे, आई ही आई असते आणि आईचा जीव किती मुलांवरती असतो. जरी मुलं म्हातारी झाली, त्यांची मुलं आली, तरी आईचा जीव, आईचं प्रेम कमी होत नसतं मुलांवरून. समजलं का? जोपर्यंत तिचा जीव असतो आईचा तोपर्यंत तिच्या मुलांमध्ये असतं, माहिती आहे का? तुम्ही काय सांगता मला? मी माझ्या मुलांसाठी काय काय केलं आणि किती किती संघर्ष केला. तर गावा ठिकाणी राहते माझ्या मुलांना घेऊन. माझी मुलगी तर 1 महिन्याची होती तेव्हापासून मी पाऊस नाही, पाणी नाही, ऊन नाही, थंडी नाही, काही नाही, अशा ह्याच्यातनं घेऊन फिरते माझ्या मुलीला. मग मुलांना शाळेत सोडायला, क्लासला सोडा, इकडं सोडा, तिकडं सोडा. बघतायत लोकं, त्यांना माहिती आहे. जेवढी बघतायत ना त्यांना माहिती आहे मी किती करते सगळ्या गोष्टीला. आणि आमच्या घरी कोण आणून द्यायला कोण नाही माझ्या घरी इथं. मी सगळं दोन्ही मुलांना घेऊन करते. भाजीपाला साधी गोष्ट नाही, मुलांना असं असं घ्यायचं मुलीला एका महिन्याच्या आणि सगळ्या गोष्टी आणायच्या हातातनं. लय संघर्ष केलेला आहे मी, माहिती आहे का? आणि तुम्ही काय शिकवता मला, तुम्ही काय सांगता मला? ए बाळा, गप गप, खुर्ची हलवू नको. खुर्ची खाली बस, खुर्ची हलते नुसतं, कॅमेरा हलते. ए खाली ये, मागे ये खुर्ची करणं ये पाठीमागा. नुसती मस्तीच. आता पुण्याला गेली तर पुण्यावरून आले पडून तेव्हा वाचले, टाके पडले असते. आता सकाळी तर सकाळी एक कुटाणा करून घेतला नाही. दिवसभर नुसता त्रास देते, दिवसभर लक्ष ठेवायला लागतं तिच्यावरती. कसे जीभ काढते ती बघा, कसे करते बघितलं का? इकडे बघ, दरवाजात जाशील? नाही जाणार ना? दरवाजात हात चिमटला होता की नाही सकाळी? कुठं लागलं, कुठं बाऊ झालं? हाताला बाऊ झालं की नाही? मग परत जाशील का? नाही ना? काठी आणू? काठी आणू? काठी आणू का?
तिला अजून काहीच कळत नाही बघा, अजून खूप छोटी आहे ती. आणि एवढी नालायक लोकं त्रास द्यायला लागलेत, एवढा वाईट वाईट कमेंट करून. थोडी तरी लाज वाटली पाहिजे रे तुम्हाला, काय कमेंट करता काय नाही. हां, आणि खूप केलं मी मुलांचं माहिती आहे का, माझ्या मुलांचं खूप केलं आहे मी. मी तर हिचं पण केलं आहे. ही माझ्या जेव्हा पोटा डिलेवरी झाली, शिजर झाला आणि 4 दिवसांनी मी घरी आली, तेव्हा टाके काढले नव्हते. 4 दिवसांनी मी घरी आली तरी हिला मॉलिश केले, टाके शिजरचे टाके, ऑपरेशनचे, मुलबंदीचं ऑपरेशन, मुलांचे टाके, शिजरचे टाके असूनसुद्धा मी हिला मॉलिश वगैरे केले चौथ्या पाचव्या दिवशी. आणि 8 दिवसांनी टाके सोडायला गेली होती. हिला मॉलिश वगैरे करून आंघोळ वगैरे घातली. त्याच्यानंतर दवाखान्यात येऊन दवाखान्यातले सगळे ते ब्लँकेट वगैरे कपडे नेलेले तेवढे धुवून काढले. टाके पोटाला काय करू तर हाताने आपटणं येत नव्हतं म्हणून त्या टपात टाकायचे, टपात म्हणजे तुडवायची, तुडवायला पण होत नसायचं कारण की टाके दुखायचे. मग काय करायची, मोठ्या मुलगा आहे, मोठ्या मुलाला तुडवायला लावायची आणि असेच नितळत ठेवायची. उचलायला तर पाहिजे, ते ब्लँकेटमध्ये किती पाणी भरतं. आणि ते मला आता निस्तराय झाले. म्हणजे तुम्ही सांगता मुलं मुलं मुलांसाठी खूप केलं आहे मी, माझ्या स्वतःच्या जीवाचं लग्नही नाही केलं, पण मुलांसाठी केलं आहे सगळं, माहिती आहे का. डिलेवरी झाली, डिलेवरी झाल्यानंतर कसली डिलेवरी असते ते मला माहीत नाही, कसलं पत्ते असते ते मला माहीत नाही. एक दिवस कसला आराम केला नाही मी, माहिती आहे का. कधी पालन म्हणजे असं पालणूक केलीच नाही, डिलेवरीमध्ये झोपून नाही राहिली, काय नाही, काहीच नाही. कारण की एक मुलगा शाळेत जाणारा तर हे हा छोटा हे, आणि मी खाल्ला तर बाळाला अंगावरती होईल. हां, म्हणून त्या मुलीचं असं अंगात लागत नाही अजिबात, कारण की मलाच नाही काय असं पथ्य नाही, म्हणजे खाणं पिणं नाही चांगलं, काय नाही, काहीच नाही. ते कसले लाडू माहीत नाही, कसलं काय माहीत नाही, काहीच नाही, कोण नाही द्यायला करून काय करणार. शेजारी पाजारी यायच्या बघायला बायका तिथं पुण्याला, म्हणजे सगळ्या लेडीज एक एक डझन अंडे आणायच्या. अंडी म्हणजे तिकडं पुण्याला जास्त अंडी, बिस्किटं, म्हणजे काय फळं वगैरे असं बघायला यायचे, घेऊन यायचे. अंडी भरपूर आणायच्या लोक, एक एक डझन दोन दोन डझन अंडे आणायचे. पण ते काय अंडी एवढी खाऊ वाटत आहेत. तिला आंघोळ नाही हो, मला आंघोळ, मी मोठ्या मुलाला पण मीच आंघोळ घातली 12 दिवसाच्या नंतर, 13व्या दिवशी, 13 12च्या 12 दिवस फक्त 12 पर्यंत माझी आई होती, नंतर मीच आंघोळ घालत होती. पण थोडे दिवस आमची घरमालकीण होती मोठ्या मुलाच्या वेळेस, ती पण घालायची कधीतरी. मोठा मुलगा माझा आवटाळायचा सारखा, कोण पण घ्यायचे त्याला उचलून कशी पण, मग तो आवटाळायचा सारखा, मग सारखी ती मॉलिश करायची घरमालकीण आणि त्याला आंघोळ घालायची गरम पाण्याने, तेव्हा मग तो हिवायचा. पण त्याला भरपूर जण घ्यायला होते, हिला कसं कोणीच घ्यायला नव्हतं आणि हिचा त्रास काय नव्हता, पण हिला आंघोळ विंघोळ घालायला मला लय भीती वाटायची. त्याला पण आंघोळ्या घातल्यात पण ए.